तरी महिना होऊन गेला.
लई लवकर काढलं हो.
हा. <laughs>
नाही, मी त्याच्यासाठीच आलो आहे की ऊस वगैरे तुम्ही काढल्यानंतर पाचट वगैरे जाळले का बा?
हा, जाळीत तर एकदा केली ती कुट्टी.
बरं, मला सांगा तुम्ही हे जाळायचं जे आहे, किती वर्षापासून जाळून राहिले तुम्ही?
तसं बऱ्याच दिवसापासून, म्हणजे जसं हे कळतं तसं.
हं.
हम्म.
आणि हे कोणी सांगितलं तुम्हाला की जाळावंच लागते म्हणून?
तसं नाही, पण पहिल्यापासून चाललेलं तिथे.
नाही, आता याच्यासाठीच मी आता आमचे हे सर्वे वगैरे फील्ड व्हिजिट कंटिन्यू चालू आहे की लोकांना ते पाचट, आता तुम्ही पाहत असाल, ऑर्गॅनिक कार्बन माहीत असेल तुम्हाला,
हां हां. हो हो.
ते ऊसाच्या पाचटमध्ये सगळ्यात जास्त राहते. त्याला तुम्ही डिकम्पोज केलं ना, त्याला जमिनीत सडवलं ना, तर तुमचा जो नंतरचा तुम्ही पीक घेणार आहे त्या पिकाची क्वालिटी पाहसाल तुम्ही.
हां हां. नाही, एक वर्ष केलं तर आम्ही कुट्टी पण.
नाही, पण तुम्ही जाळल्या.
नाही नाही, एक वर्ष केलं आम्ही कुट्टी, पण तसं आम्हाला फरक नाही जाणला.
हं.
कसं उन्नी जादा लागली ना आम्हाला, असं हे झालं.
उन्ही लागते असं वाटते का तुम्हाला?
हम्म, हम्म. कारण आम्हाला अनुभव आहे ना, कारण आम्ही पलीकडे केली ना कुट्टी.
हं.
सुरू ऊस गेला खोडव्याला कुट्टी ही केलेली होती.
नाही, पण तुम्ही त्याला एक तर डिकम्पोज होत नसेल तर सिंगल सुपर फॉस्फेट टाकून बी त्याला हे करू शकता.
तसं पोटॅशियम ते सगळं हे केलं तर, म्हणजे हे केलं तर, पण एवढं नाही ना एवढं.
झालंच नाही का ते? पण त्याचे फायदे लई आहे बरं, मी तुम्हाला सांगतो आहे.
तसं आम्ही <laughs> तसं नाही म्हणत आम्ही, पण तसं म्हणतोय.
हां.
<laughs>
आता किती एकर ऊस होता टोटल तुमचा?
आता 1.5 एकर होता.
आणि टोटल आपण एरिया जर पाहिला तर बाकी पिकं वगैरे?
पिकं का व कांदा असतो आपला.
हो का?
हम्म.
नाही, तेच बाकी आम्ही इकडे भरपूर शेतकऱ्यांना मी आता फिरू राहिलो, व्हिजिट चालू आहे इकडे तिकडं.
हं, हं.
तर पाहायला लई शेतकरी म्हणजे त्याला जाळून टाकतात, मेहनत बी किंवा त्यांना वाटते की बाबा एका झटक्यात ते नील व्हावं.
<laughs> हा, परत मोकळं नको हे.
हम्म. नंतर काही परेशान नाही.
आणि कसं होतं, सुरू आहे ना उसाला जो थोडं जादा पाच म्हणजे हे होतं ना, पाचराट निघतं ना, मग ती कुट्टीवर तशी म्हणावं तशी होत नाही, म्हणजे अशी.
हम्म. नाही, तुम्ही कुट्टी तर करून त्याला साईडला टाकू शकता. तुम्ही लिंबू वगैरे लावला असेल ना, लिंबू द्राक्ष काही?
नाही नाही, तसं नाही.
तसं काही नाही ना?
नाही.
डाळिंब वगैरे?
नाही, तसं नाही लागलं.
नाही, काही फळाचे वगैरे झाडं वगैरे असले ना, त्याच्या फील्डमध्ये तुम्ही टाकू शकता, त्याचा फायदा पहा.
हां हां. तसं अजून
माती परीक्षण केलं कधी?
नाही अजून तसं. <laughs>
याचं आता हे तुम्हाला कसं समजणार आहे, खतं वगैरे कसं टाकता मग?
तसं आता अंदाजच चाललंय सगळे.
नाही, याच्यात आपण कृषी सेवा केंद्राचा फायदा करतो ना,
हां हां.
आहे की नाही?
हा, तसं आहे.
पहिलेच तर खताची किंमत वाढलेली आहे,
हा, आता तर लय महाग झाली.
महागाई लई आहे ना. तर माती परीक्षण वगैरेसाठी बी चालू आहे प्रोसेस.
हं, हं.
एकदा तुम्ही करून पहा, जेणेकरून आपला जो आहे ना इंटरनल खर्च जो आहे शेतातला तो कमी झाला पाहिजे बा, हा उद्देश आपला ठेवायला पाहिजे.
हं, हं.
आता तुम्हाला मी सांगतो, उसाचे पाचटाचे इतके फायदे आहे, तुम्हाला नंतर पहिला डोस नाही बी दिला तुम्ही दुसऱ्या पिकावर.
म्हणजे तसं आम्हाला अनुभव जाणवला, म्हणजे कसं पाणी बिणी कमी लागतं, गारवा धरतं.
हां. पाणी का कमी लागते? कारण पाचट जर तुम्ही सरीत ठेवले ना, ते मॉइश्चर धरून ठेवते ते.
हां. म्हणजे गारवा बिरवा असं म्हणजे.
पाणी द्यायचं काम बी नाही पडत. तुमचे 1 ते 2 पाणी द्यायचं काम नाही पडत त्याला.
हा, मग तेच कारण अनुभव आहे आम्हाला, मग काही एक वर्ष केलं ना त्यामुळं.
असं आहे. नाही, तुम्ही जाळल्यानंतर पहा त्याचे दुष्परिणाम लई आहे.
<laughs>
आपण जाळून टाकतो, जमिनीतले जीवजंतूही मरतात.
हा.
आहे की नाही? गांडूळ आता राहिलेच नाही आहे.
नाही.
असे आता तुम्ही सांगा, ज्या ऊसात फील्डला तुम्ही जाळला असेल त्या फील्डमध्ये तुम्हाला वाटते की गांडूळ असेल?
नाही.
जमीन कडक होते, पूर्ण मरून मरून जाते ना ते जे कामाचं आहे.
मग.
आणि गांडूळ जर नसले जमिनीत तर तुम्ही सांगून म्हणजे ती जमीनच अशी होईल पूर्ण कडक, बिलकुल क्वालिटीच नाही राहणार, सुपीकता नाही राहणार.
हा, भुसभुशीत आणि ते. तेवढं आहे.
ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहे, पण शेतकरी कसे याला इग्नोर करते आणि खत आपल्याला जास्त टाकते त्याच्यात.
हा, बरोबर.
ही एक गोष्ट आहे. चालेल, तुमची फील्ड मग टोटल इथंच आहे का सगळी?
हो.